धावा करत असताना, प्रार्थना करत असताना, प्रार्थना करत असताना तुकोबारायापर्यंत ती गेली, पण तुकोबारायाने थोडस शेवटी भगवान परमात्माला असं वाटलं की बा तुकोबा जाऊ दे आता, तुकोबाच्या वरचं आपणच काम करून जाऊ, त्यांची इच्छा काय ते मागू. जेव्हा तू भगवान परमात्मा निळोबारायाकडे गेले की निळोबाराय अरे उठ, काय मागणं आहे, काय म्हणणं आहे मला सांग. तेव्हा निळोबारायांनी प्रखर उत्तर भगवान परमात्म्याला दिलं. काय
तुझ लागी येथे बोलाविले कोणी, आ तुझ लागी येथे
तुझं लागी येथे कोणी, प्रखर उत्तर आहे निळोबारायाचं. अरे देवा, तुला कोणी बोलवलं नाही, तू कशासाठी आला? आम्ही काय तुझी प्रार्थना नाही केली, पण विनाकारण तू आम्हाला तुकोबारायाची गरज आहे.
निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, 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 आम्ही नवकोची देवा, आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही तुकयाचा धावा करीता तो, तुकयाचा धावा करीता तो, करीता तो, तुकयाचा धावा करीता निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा,
म्हणे आम्ही
नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा, निळा म्हणे आम्ही नवकोची देवा.
देवा मी तुला बोलवलं नाहीये, मला तुकोबाचा धावा केला, मी तुकाराम महाराजांना मला त्यांच्याशी बोलायचं आहे, मला त्यांना पाहायचं आहे, तुला कोणी इथे बोलवलं? हा एवढा मोठा संतांचा अधिकार आहे. गेल्या आठ दिवसापासून आपण समर्थ सद्गुरू नारायण महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र सखाराम महाराज, सखाराम महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा जो आहे तो जवळजवळ आपल्या आंबेटाकळीतून छत्तीस वर्ष आज पूर्ण झाले. त्या निमित्तानं पालखी सोहळ्यात बाबांच्या सोबत जात असताना बाबांनी विचारपूर्वक, मला तरी असं वाटतं की बाबांनी काहीतरी विचार केला असेल की सज्जन तर बरेचसे सोबत येतात हो, सज्जन बरेचसे सोबत येतात, पण दुर्जन माणसं सुद्धा आपल्या संगतीत असले पाहिजे. संत दुर्जनांना सुद्धा आपल्या सहवासात लावतात. प्रमाण खूप आहे. एक प्रमाण देतो मी, चोखोबा रायाचं. साधे चोखोबा राय म्हणतात, खटनाट यारे सिद्ध होणी जारे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा. त्यांनी दौंडी पिटवून सांगितलं चोखा महाराज मग मातंग समाजांचं काम दौंडी पिटवायचं. तर ते म्हणे खटनाकाचे आगाऊ जे असतील, आगाऊ बी चालतात बरं. विचार करायसारखी गोष्ट आहे. आमच्या या परिसरातल्या माता भगिनी नका आता बसलेल्या आहेत यांना मी सांगतो, आमच्या गावाचं खरंच वैभव असं आहे की साधारणतः कोणी माणूस जर घेतला तर तो बाबांचा टाळकरी आहे. त्यांचा कधी न गळ्यात घेणारा माणूस आपण वाजव टाळ म्हटलं की तो टाळ त्या स्वरात वाजवू शकते, एवढी ताकद या संतात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेवा. एवढ्या जवळजवळ दीडशे दोनशे दिंड्याच्या जवळपास एवढं मोठं कार्यक्रम मंदिरात चालते, त्या पूर्णच्या पूर्ण सेवा करण्याचं काम आमच्या मंदिराच्या वाटेला आहे, आमच्या या सेवाधाऱ्यांच्या वाटेला आहे. आमच्याच्यानं हे काम होत नाही. मी खरंच या गादीवरून सांगतो, नारदाच्या गादीवरून आम्ही पांढरे कपडे कधीच भरत नाही. आमचं जे कार्य आहे ते आम्ही भजन कीर्तन या विषयात, पण आम्हाला आमच्या गावातल्या लोकांना कधीच पट्टी उचला असं सांगितलं नाही. ठला विठ्ठल विठ्ठल बिचारे रात्री पाणी तपवायसाठी आमच्या टँकरवरचे जे सेवादारी आहे ते खरंच एक एक वाजता साहेब उघड उठतात हो. या वारकऱ्यांना एवढं गरम पाणी करणं, पाण्याची व्यवस्था करणं, म्हणजे एकदम वारकऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे, पुढे जाऊन तयारी करणं, हे सगळं आमचे हे सगळे सेवाधारी करतात की या वारकऱ्यांना कोणत्याच प्रकारचा त्रास व्हायला नाही पाहिजे. ही शक्ती एवढी येते कुठून, आली कुठून? त्याचं एकमेव एक कारण आहे की जे संत आहेत त्यांनी आपल्या कष्टातून ज्या घामाच्या पैशानं दिली, जे कमावलेलं आहे त्या कमावलेल्याचं जे चित्त आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. त्यांनी खूप कष्ट करून ही प्रॉपर्टी कमावली आणि आपल्या सगळ्यांच्या समोर ही स्वाधीन केली. काय कमी होतं या संतांना, काय गरज होती एवढं करण्याची? किती त्रास दिला लोकांना, नारायण महाराजांना खूप त्रास दिला. साधारण नाही, जर चरित्र वाचलं ना तुम्ही तर डोळ्यात पाणी येते माणसाचे की खरंच काय. आणि प्रकट होण्याचं काय कारण आहे? नारायण महाराजांचं प्रकट होण्याचं काय काम? जसे गजानन महाराज बाल स्वरूपात प्रकट झाले तसे नारायण महाराजही झाले. त्याचा प्रकट होण्याचा आता प्रकट दिन आहेच पुढे फाल्गुन शुद्ध तीजचा जो प्रकट दिन आहे बाबांचा प्रकट दिन आपण साजरा करतो आणि त्याच्यानंतर पुण्यतिथीचा सोहळाही करतो आणि बाबांनी लावून दिलेला रामनवमीचा सप्ताह तोही पूर्ण करतो. एवढा सगळे कार्यक्रम करत असताना एवढ्या संतांनी एवढा आटापिटा कशासाठी? त्याचं नेमके काय कारण आहे की आपण हे जे जे लोक आहेत, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जड जीवाचे जड जीव आहेत, खरंच त्यांना परमार्थाची ओढ नाही, ज्यांना त्या गोष्टीची आवड नाही, अशांना सुद्धा आवड निर्माण करण्याचं काम संतांकडे आहे. आता तुम्हीच पाहा ना, तुमच्या आम्ही गल्लीतून आल्यावर खरंच ब्रह्मरसाची आवड तुम्हाला निर्माण झाली. काय वादन आहे, काय गायन आहे. आमचे लोक खरंच थंड झाले, यांचे आवाजही गेले, वादक आहे आमचा थंडागार होईल. पण आता नाईलाजानं कसं आहे, बाबांची सेवा आहे तिथं घरापर्यंत पूर्ण करावंच लागते, जबरदस्तीच आहे, वाद नाही. पण आमचे लहान लहान पोरं आहे, खरंच विद्यार्थी आहेत आमचे ते, त्याचं पायी पायी चालणं येणं खूप दूरचा प्रवास आहे, पंचवीस पंचवीस किलोमीटरचा आहे. आणि खामगावात सुद्धा आमचे दिवसभर मिरवणूक असते. आणि बाबांचा जो सत्कार आहे, बाबा ज्या ठिकाणी जातात मला तरी वाटते की ते घर खरंच भाग्यवान असतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
ढला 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 ढला
त्यातलाच प्रकार मी तुम्हाला सांगतो. परतीचा प्रवास येताना आता सगळेच मुक्काम ज्यांनी आपण लावलेले आहे, सगळ्यांकडे अन्नदान आहे, चहा नाश्ता एवढं एवढं आहे की आता मी तुम्हाला सांगू शकत नाही की कोणी गरम जिलेबी खायला तयार नाही राजा, कोणी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ढला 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 ढला.
एवढं सगळं करत असताना केवळ फक्त संतांच्या सहवासात आपण जे गेलो त्याच्यामुळे फलश्रुती काय आहे ते आता नंतर आपण पाहू. त्याच्यानंतर परतीचा जो प्रवास आहे, आपण तिथं सखारामपूरला बाबांची पुण्यतिथी उत्सव साजरा केला. आणि बाबांची महती सांगू का काय, त्यांचं चरित्र सांगतो. साधारण लोक पहिले एकादशी माहित नव्हती, कॅलेंडर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. मग असे साधारण लोक बाबा बाबा ज्येष्ठ वारकरी पंढरीचे सखाराम बाबा, त्यांनी विचारलं, बाबा एकादशी कधीची आहे? बाबा म्हणत मलाही माहित नाही का एकादशी कधीची आहे, कॅलेंडरच नाही, काही नाही, हरितरी कधीची आहे माहित नाही. मग असं करा गड्या, एक काम करा, एका टोपल्यात गुळ घ्या, एका टोपल्यात चणे घ्या, हरभरे, आणि त्या घोड्यापुढे मांडा बरं. त्यानं जर चणे खाल्ले तर समजून चला आजची एकादशी नाही, आणि त्यानं जर गुळ खाल्ला तर समजून चला आजची एकादशी आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
एवढा सगळा अधिकार जनावरावर आहे सुद्धा. आमच्या बाबांची सांगतो, बाबा पंढरपुरात होते, नारायण महाराज पंढरपुरात चतुर्मासासाठी होते. अचानक रात्रीच्या वेळेस आमच्या बाबांच्या गळ्याकडून बैलाला मुस्क राहून गेलं. घरी जमीन होती सगळी, पहिले कंदिलाचा काळ होता. योगायोगानं मुस्क सोडायचं राहून गेलं, बैल आत गेले आणि बैलानं ते बिळलं त्याच्या फुट्यावर लावून दिलं. अंधारात त्याला बिचारायला दिसलं नाही. पण योग पा कशात, जे बाबांच्या सोबत जे जाणारे टाळकरी होते किंवा वारी करणारे लोक होते चतुर्मासाचे, बाबा फराळाचं करा, बाबा फराळाचं करा, पण बाबांनी त्याचा कोणताच विचार केला नाही. बाबा तुम्ही फराळ का करत नाही, नेमके काय कारण आहे? त्यांनी विचारलं की अरे माझ्या घरच्या मोत्याने मुस्क लावलं, मग तुम्ही फराळाचं करायला लावता, एवढा मोठा अधिकार आहे संतांचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
एवढे मोठे अधिकारी संत आहेत आणि त्यांच्या सहवासात आपल्याला बाहेर निघ ब्रह्मरस घेणारा त्याने पिढा वाढला आणि देवाला सुद्धा करमत नाही हो तिला, देव सुद्धा राहू शकत नाही. देव वैकुंठातून संतांच्या घरी येतात. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. काय करत होते देवाले? अरे हे वैकुंठात नाही ना, हे जे आहे हे सगळं वैकुंठात नाहीच, हे सगळं भूतलावर आहे. त्याच्यामुळे भगवान परमात्मा स्वतः संतांच्या घरी राहिले आणि संतांच्या सोबत चालून जे नामस्मरण आहे, नामस्मरण साध्य करण्याचं जे आहे, कोणी कशाची साधना करते, कोणी कशाची साधना करते, खरंच वारीतून फळ मिळण्याशिवाय राहत नाही. बिलकुल शंभर टक्के फळ मिळते. त्याचं कारण एकच आहे. आणि सगळ्यात जास्त फळ आमचे अन्नदाते आहेत. खूप चांगले अन्नदाते आहेत हो, किती व्यवस्था करतात पाहिलं तुम्ही सगळ्यांना. आमचे परगावचे लोक सुद्धा आमच्या ह्याच्यात आहेत, त्यांना विचारा तुम्ही काय परिस्थिती आहे, की नाही म्हणा लागते. लोकांची अशी नाराजी पाहिली की मनात दुःख होते की बाबा काय शेवटी परिस्थिती तशी नसते. रात्री रात्री आठ आठ नऊ नऊ आठ म्हणजे खरंच आठ साडेआठची वेळ होते की गावातले लोकही थांबतात जेवायसाठी की दिंडी आली नाही, दिंडी आली नाही, वेळ कमी पडून राहिला. एवढा संतांचा आदर सत्कार करतात हे लोक. त्यात परतीतून येताना सगळे संपर्कातले लोकांचे मुक्काम लावलेले आहेत. त्यापैकी आजचा आपला जो अन्नदाता आहे हे आमच्या गावचेच आहेत आणि गावचेच नाही, गावचे अजून सगळं त्यात काही विशेष नाही, पण यांचा अधिकार जर विचार केला ना तुम्ही, त्यांच्या वंश परंपरेची जी पिढी आहे ही बाबांची सेवा करत आहे.
मनाचे खूप मोठे असतात लोक, पण देण्याची वृत्ती तरी पाहिजे. देणं फार गरजेचं आहे. लोक एवढं मोठं दिसते पण देत नाही. यांच्या वंशात सांगू का, अरे आम्हाला तर खाऊ घातलंच ते ना, पण या बाबाच्या जनावराने चाराही यानं दिला. ढला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
मी स्वतः हा अनुभव अनु अनुभवलेला बरं आहे. मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे आणि या नारदाच्या गादीवरून सांगतो की खरंच बाबांच्या जनावराने खरंच चारा नव्हता, तर त्याने त्याच्या बुडावरचा चारा काढला आणि मंदिरात पाठवला. त्यावेळेस ही चर्चा कोणाला नव्हती, मला तरी वाटते की नाही, पण बाबा माझे बाबा असल्याच्याने मला सगळं माहित होतं. अरे एवढं सोडा तुम्ही, मी त्यांचा शेजारी आहे, शेताच्या शेजारी आम्ही रोज समोरासमोर बसतो. एका महिन्यापासून त्या माणसाची तळमळ असते, का कधी दिंडी येते, कधी तयारी झाली, कधी दिंडी येते. प्रमाण सांगतो, माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा किंवा साधावाया. आणि एवढं सगळं होत जर असताना त्याच्यासाठी पुण्य लागते. संत कोणाच्याही घरात जात नाही. तुम्ही किती रुपये टाका, काही करा, संत कोणाच्याही घरात जात नाही. संतांना पाहिजे ते अगोदरच. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हे गाव सोडून जरी आले तरी संत त्यांचा पाठलाग करतात. ढल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
त्यांची आतुरता जर पाहिली ना तर दोन तीन दिवसातून दोन तीन दिवसातून गाव तारीख ठरली का, गाव तारीख ठरली का, गाव तारीख ठरली का. उतावळ वाट पाय प्रमाण आहे, प्रमाणानं बोलतो ना. वाट पाय उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. कशासाठी? मी तर रोजच भेटतो, हे लोक तर रोजच भेटतात. ते गावात आल्यावर रामराम तर नेहमीच होते ना, पण संत दुर्लभ आहेत ना, बहु दुर्लभ आहे संत भेटील. संत आपल्या घरात कधी येतील त्याची तळमळ त्या माणसाला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
आणि एवढा सगळा करत असताना तुकोबारायांनी मागणी केली की देवा द्यायचं असेल, तुला द्यायचंच जर असेल मला तर तुझा विसर पडला नाही पाहिजे असं दे. बरं ठीक आहे, मी तुला देऊन टाकलं. बरं विस तुला विसर पडू देऊ नाही म्हणून मी तुला दान देतो. आणि एवढं सगळं दिल्यानंतर तू काय करशील? अभंगाचं दुसरं चरण, गुण गाईना आवडी, गुण गुण
गुण गाई न आवडे, गुण गाई न आवडे.
हीच माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी.
माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व
गुण गाई न आवडी, गुण गाई न आवडी, गुण गाई न आवडी, गुण गाई न आवडी.
तुला विसर पडण्याचं जे आहे मी तुला दान देतो, पण तू गेल्यानंतर काय करशील? तर तुकोबाराय म्हणतात मी गुण गाईन आवडी. अरे तुझंच गुण गाईन ना. आणि ह्या हात जोडून माझी नम्र विनंती आहे, आणि मला तू काहीच देऊ नको देवा, माझी मागणी काही मोठी नाहीये. न लगे मुक्ती धन संपदा आणि संत संग देई सदा, तुझा फक्त संपर्क असू दे, कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही. आपणही नारायण महाराजांकडे प्रार्थना करू ना की बाबा दरवर्षी तुम्ही निघत जा आणि आमच्या खटनट लोकांना तुमच्या सोबत येऊ द्या, म्हणजे तुमच्या सहवासात आमचं जीवन तरी पूर्ण परिपूर्ण होईल. तुकोबारायांची मागणी योग्यच आहे आणि आपली मागणी सुद्धा योग्यच आहे. त्याच्यात धन नाही, संपदा नाही, मुक्ती नाही, काहीच नाही पाहिजे. संतांची संगत फक्त महत्वाची आहे. आणि एवढा सगळं करत असताना तुकोबाराय अभंगा आपल्या अभंगाच्या शेवट शेवटीच्या चरणावर
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका माने
सुखे घाला वे आम्हासी, सुखे घाला वे आम्हासी, गुण गाई नावाडी, गुण गाई नावाडी.
घालावे आम्हा सुखे घालावे आम्हासी. गुण गाई नावाडी, गुण गाई नावाडी.
हीच माझी सर्व जोडी. आ आ हीच माझी सर्व जोडी, गुण गाई नावाडी, गुण गाई नावाडी.
माझी सर्व जोडी. आ आ, हीच माझी सर्व जोडी, गाई नावडी, गुण गाई नावडी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात की देवा.